होती की नाही? पण आज जगातला अतिशय विख्यात भारतरत्न क्रिकेटपटू तो झाला आहे. झालाय ना? झालाय की नाही? तुम्ही बोलत त्याला म्हणजे मला आनंद वाटेल. एका मुलाला म्हणजे पाय नव्हता, पाय म्हणजे ऍक्सिडेंटमध्ये त्याचा पाय गेला होता. मग माझा पायच नाही तर मी काय करू आयुष्यामध्ये, रडत बसायचे नाही. आपले फिल्मसृष्टीची एक प्रख्यात नृत्यिका आहे सुधा चंद्रन. सुधा चंद्रनचा सुद्धा ऍक्सिडेंटमध्ये पाय कापला गेला आहे, इथून पूर्ण पाय कापला गेलेला आहे. तिने नकली पाय बसवला आहे आणि तो पाय बसवून सुद्धा आजही ती अतिशय सुंदर नृत्य करते. तिच्यासारखं नृत्य कोणाला येत नाही. बहाणेबाजी नाही करायची मित्र. मी गरीब आहे म्हणून मला काही शक्य नाही. नाही. तुम्हाला सांगतो, इन्फोसिस कंपनीचे जे मालक आहेत नारायण मूर्ती, हे सुद्धा गरीब होते. आज पूर्ण देशामध्ये नाही जगामध्ये त्यांच्या कंपन्या आहेत. बहाणेबाजी नाही करायची. मी सतत हारतो एखाद्या इलेक्शनमध्ये, बरेच लोक मी सतत हारतो, मला विजयच भेटत नाही. मित्र हो, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन हे सतरा वेळा इलेक्शनमध्ये हारले आणि तरी ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. काही मुलं म्हणतात माझी परिस्थिती नसल्यामुळे मला उच्च शिक्षणाची संधीच भेटली नाही. म्हटलं हो, धीरूभाई अंबानी, आपण ते जिओचे मोबाईल, जिओचा फोन, रिलायन्स पेट्रोल पंप हे जे बघतोय ना, यांना सुद्धा उच्च शिक्षणाची संधी भेटली नाही, पण आज जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ते आहेत. काय म्हणतात, माझे लहानपणीच वडील वारले. विख्यात संगीतकार ए आर रेहमान यांचे वडील सुद्धा लहानपणीच वारले होते, लक्षात घ्या मित्र. तरी ते आज जगातले अतिशय प्रसिद्ध संगीतकार आहेत. काय म्हणतात, मी अतिशय मंद बुद्धीचा आहे, मला काही समजत नाही, मी अतिशय माझी बुद्धी काही चालत नाही, मी मंद बुद्धीचा आहे. तुम्हाला सांगतो, थॉमस एडिसन नावाचा शास्त्रज्ञ सुद्धा मंद बुद्धीचा होता, परंतु त्याने सर्वात मोठा शोध लावला, जगातले मोठे शास्त्रज्ञ झाले. बहाणेबाजी कारण नाही सांगायचे मित्र. मी लट्ट आहे. पाकिस्तानचा एक गायक आहे अदनान सामी, नाव ऐकले तुम्ही? लिफ्ट दे दे ते गाणं आहे ना. हा. आता त्याने मेहनत घेतली, अतिशय सडपातळ झालाय, विख्यात गायक आहे अदनान सामी म्हणून. माझा आवाज बरोबर नाही. अमिताभ बच्चनचा जेव्हा पहिला चित्रपट आला होता त्याच्या आवाजामुळे त्यांना बाहेर काढण्यात आलं होतं, परंतु आज अमिताभ बच्चनचा आवाज ऐकण्यासाठी पूर्ण देश असं कान टवकारून त्यांचा आवाज ऐकतोय. कोण बनेगा करोडपती ऐकताय ना? हा, म्हणून कारण काहीच सांगायचे नाही मित्रो. माझ्या माझ्यावर माझी घराची जबाबदारी लहानपणात आली.
लता मंगेशकर यांच्यावर सुद्धा त्यांच्या घराची जबाबदारी लहानपणात आली होती. पाचशे रुपया रोजाने ते दुसऱ्याच्या ठिकाणी गायनासाठी जायचे. आज भारताची गान कोकिळा म्हणून ते प्रसिद्ध आहेत लता मंगेशकर. आणि म्हणून कारणे सांगू नका. काही लोक म्हणतात माझे वय कमी आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापनेची शपथ घेतली आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं वयाच्या सोळाव्या वर्षी. कारण सांगू नका, कारण नाही सांगायचे, बहाणेबाजी करायची नाही. मित्र हो, तुम्हाला सांगतो, प्रख्यात पत्रकार, त्यांचं नाव रजत शर्मा आहे. रजत शर्मा, आपकी अदालत बघताय तुम्ही भारत. रजत शर्मा हे विख्यात पत्रकार आहेत, परंतु सुरुवातीला खूप गरीब होते. त्यांच्या एक मातीचं घर होतं, त्यांच्या घरामध्ये टी व्ही नव्हती आणि म्हणून रजत शर्मा बाजूच्या घरामध्ये जिथे टी व्ही होती तिथे बघायला जायचे. मग खूप त्यांना टी व्ही बघण्याची आवड, पुन्हा पुन्हा जायचे. एके दिवशी त्याने त्याच्या वडिलांना सांगितलं, म्हणे पप्पा आपल्या घरी टी व्ही आणा ना म्हणे, मला टी व्ही बघायचे. तर पप्पांनी जे उत्तर दिलं, त्यांचं उत्तर ते खूप ऐकण्यासारखं मित्र हो. त्याच्या वडिलांनी उत्तर दिलं, म्हणे पोरा दुसऱ्याच्या घरी जाऊन तिसऱ्याचे चित्र पाहण्यापेक्षा असं काही काम कर की तुझं चित्र पूर्ण जगाने पाहिलं पाहिजे टीव्हीवर. आणि आज आपण रजत शर्माला चोवीस तास टीव्हीवर बघतोय मित्र. हे असे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. साक्री तालुक्याचं एक गाव आहे, तिथला भिल्ल समाजाचा, आदिवासी समाजाचा कलेक्टर आहे. काय नाव त्यांचं? राजेंद्र भारूड. आदिवासी समाजातला पहिला कलेक्टर आहे मित्रो. सामोडे गाव आहे त्यांचं, सामोडे ना, सामोडे गावाचे आहेत. आणि तुमच्यासारखे होते पाचवी सहावीला. त्यांची आई दारू विकायची, वडील खूप दारू पिऊन पडून राहायचे. ते वडील मेले, आई होती, आई होती दारू पाडायची आणि म्हणून तिथे दारू पिण्यासाठी मोठे मोठे लोक यायचे, पांढरे शर्ट सदरा घालून येणारे लोक. हा मुलगा त्या झोपडीच्या बाहेर खाट टाकून तिथे अभ्यास करत होता. ते पांढरे शर्ट सदरा घातलेले लोक तिथे आले. त्यांनी त्याला सांगितलं, दारू पे आहे का म्हणे तुझ्या आई? म्हणे हो. दारू पिण्यासाठी मध्ये गेले, पण त्यांना चकना लागतो. चकना माहिती आहे ना तुम्हाला? माहिती आहे म्हणजे तुम्ही पितात दारू. चकना शेंगदाणे फुटाणे काय असं, तर ते लागणार होते. त्यांनी सांगितलं या मुलाला, राजेंद्र भारूडला, की म्हणे बेटा आमच्यासाठी चकना घेऊन ये, आमच्यासाठी चकना घेऊन ये म्हणे.
तेच चकना त्या मुलाने काय सांगितलं, मी मी अभ्यास करतोय म्हणे. त्यांनी काय सांगितलं, तू कुठे अभ्यास करून कलेक्टर होऊन चालला म्हणे. काय बोलले ते, तू कुठे अभ्यास करून कलेक्टर होऊन चालला म्हणे. हे वाक्य त्याच्या इतकं जिव्हारी लागलं आणि त्याने इतकी मेहनत घेतली, इतकी मेहनत घेतली, आदिवासी समाजातला तो पहिला कलेक्टर झाला. आणि म्हणून मित्रो, तुम्ही मेहनत घ्या, माझी अतिशय मनापासून विनंती आहे. मी तुम्हाला जाताना फक्त पाच एफ जे आहेत ते लक्षात ठेवा. पाच F, F A B C D E आणि एफ, बरोबर आहे ना? एफ माहिती आहे ना तुम्हाला? पाच एफ लक्षात ठेवा. तुम्ही मुलं काय करतात, मुलंच काय सर्वच जण करतात, सोशल मीडियाच्या मागे इतके लागून गेलेले आहेत की एकदा जेवण भेटलं नाही तरी चालेल, परंतु मोबाईल पाहिजे, इतकी नशा होऊन गेलेली आहे. एक माणूस तुम्हाला सांगतो मी, एक माणूस सर व्हॉट्सअप चालवत चालवत इतक्या याच्या गुंगीमध्ये होता, तंद्रीमध्ये होता, तो व्हॉट्सअप चालवत चालवत तो दुसऱ्याच्या घरामध्ये चालला गेला. आता तिथे बी विशेष गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये गेला तिथे टीव्ही चालू होती, ती बाई इतकी टीव्ही मध्ये मग्न होती, तिला वाटलं माझा नवरा झाला, ती घरामध्ये गेली आणि चहा करून आणला तिने. ती पण इतकं गुंग होती टीव्ही मध्ये. आणि चहा दिल्यानंतर याने जेव्हा चहा बशीमध्ये टाकला आणि प्यायला लागला तेव्हा वरती त्याचं लक्ष गेलं, अरे आता आपलं घर दिसत नाही, चला आपण इथे राहिलो तर मग आपण तर मारत बसेल. तर तिथून लवकर बाहेर बाहेर पडाला आणि बाहेर पडताना खाली उतरला तेव्हा त्या घराचा ओरिजिनल मालक तिकडून येत होता, तो बी मोबाईलवर होता, अगदी बिजी होता तो पण. तो याला भेटून सांगतो, अरे म्हणे मी का चुकून तुझ्या घरामध्ये आलो, त्याचंच घर होतं. ते इतका या सोशल मीडियाचा परिणाम होतोय. आणि म्हणून सोशल मीडिया फक्त फोन येण्यासाठी जाण्यासाठी वापरा, त्याच्यात भरपूर नॉलेज आहे, ते घ्या. शेवटी महत्त्वाच्या पाच गोष्टी सांगतो. पाच एफ लक्षात ठेवा, पाच एफ. पहिला एफ आहे फास्ट फूड, ते खाऊ नका. Fast food, F fast food खाऊ नका मित्रो. Samosa, kachori, vada pav, soybean chilli, chicken chilli ते खाऊ नका. याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये ते चव येण्यासाठी ते टाकून देतात ना, आणि तोच येणारा पदार्थ आपल्या शरीराच्या आतड्यांमध्ये हे होतो आणि आपल्याला कॅन्सर होतो, लक्षात घ्या. आणि म्हणून फास्ट फूड कधीतरी वर्षातून, दहा महिन्यातून, महिन्यातून एखाद्या वेळा खाल्लं तर काही अडचण नाही. पहिला एफ झाला. दुसरा एफ आहे फेसबुक. दिवसभर आपण ते असं असं करत राहतो.
बघा, मग बघतो ना, खाली वर खाली वर दिवसभर. अहो, याच्यामुळे एक तर तुमची नजर कमजोर होते, मानेचा त्रास होतो, बोटं दुखायला लागतात, व्यायाम होत नाही, आपण स्थूलता वाढते, अनेक आजारांना निमंत्रण मिळतं. म्हणून मोबाईलवरचं फेसबुक बघू नका मित्र. तिसरा एफ आहे फॅशन. फॅशन करू नका. नट्टा पट्टा चट्टा हे आयुष्यभर करायचं आपल्याला. आरशासमोर उभे राहून आपण सलमान खान दिसतो का शाहरुख खान दिसतो हे करतो, हे करू नका. काही काय गरज नाही फॅशनची. तुमचा हे दुख दर्द तुम्हारे अंदर है, तुम अपने आप में झांक कर देख, तू अपना आप एक सिकंदर है. तुम्ही स्वतःमध्ये बघून बघा. आणि म्हणून तुम्ही स्वतः आतलं तुमचं सौंदर्य असलं पाहिजे, बाहेर असून काही काम नाही. हा नट्टापट्टा करू नका. त्याच्यानंतर चौथा पाचवा एफ आहे, चौथा एफ आहे फ्रेंड. फ्रेंड म्हणजे काय? मित्र. तुमचे मित्र कसे असले पाहिजे मित्र? मित्र कसे असले पाहिजे? ज्यांच्या जीवनामध्ये चांगले मित्र येतात, जे आपला दोष दूर करतात, ते खरे मित्र असतात. जो गरजेच्या वेळेला कामात येतो तोच खरा मित्र असतो. दोस्त का मतलब बडा मस्त है, दोस्त का मतलब बडा मस्त है, जो दोस्त का अस्त करता है वही दोस्त है. आणि म्हणून जो मित्र आपले गरजेच्या वेळेला आपल्याला कामात येतो त्यालाच खरा आपण मित्र समजायचा आहे मित्र. चांगले मित्र करा, वाईट मित्रांपासून दूर राहा. आणि पाचवा एफ आहे fun. F U N fun. Fun म्हणजे मजा. जर तुम्ही आत्ता मजा केली तर आयुष्यभर रडत बसावं लागेल, आणि आत्ता जर तुम्ही मेहनत घेतली तर आयुष्यभर तुम्ही मजा कराल, हे लक्षात ठेवा. आणि शेवटी काही चांगलं बनण्यासाठी काही गोष्टी सांगतो मी तुम्हाला, तेवढ्या लक्षात ठेवा आणि मी या ठिकाणी आटोपतो घेतो. ज़्यादा खाना, ज़्यादा सोना आणि ज़्यादा आराम करना ये छोड़ दो, सिर्फ मेहनत करो. जिद्द ठेवा. जो माणूस जिद्दी असतो त्याला सिद्धी प्राप्त होते आणि सिद्धी प्राप्त झाल्या का प्रसिद्धी आपोआप मिळते. म्हणून जिद्द ठेवा, दररोज थोडा व्यायाम करा, प्राणायाम करा, दररोज थोड्यापेक्षा जास्त.